आज जागतिक चिमणी दिन. बालपणापासून भावविश्वाचा अविभाज्य भाग बनून राहिलेल्या चिऊताईला या चिमण्यांनो परत फिरा रे घराकडे आपुल्या अशी साद घालण्याची वेळ आता आली आहे. काँक्रीटच्या जंगलात नैसर्गिक अधिवास हरवून बसलेल्या चिऊताईला आता घरट्यासाठी जागाही सापडत नाही. आपल्या बालपणातील अविभाज्य घटक असणाऱ्या या चिऊताईला जपण्याची वेळ आता खरोखरच आली आहे.
निसर्गाच्या लहरीपणामुळे चिमण्यांच्या अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर असताना अकोला इथल्या कल्ले परिवारानं घराच्या अंगणात चिमण्यांसाठी बाग तयार केली. मागील 15 वर्षांपासून दररोज हजारो चिमण्या, मुनिया, बुलबुल, सुगरण यासारख्या पक्ष्यांची दाणापाण्याची सोय केल्यामुळे पक्ष्यांचा किलबिलाट परत वाढलाय. बागेमध्ये अन्नपाण्याची सोय झाल्यामुळे हजारो चिमण्या बागेत दिवसभर मुक्तपणे संचार करतात आणि रात्र झाली की आपापल्या घरट्यात परत जातात. हा नित्यक्रम झालाय. शहरातही अनेक ठिकाणी पक्ष्यांसाठी जलपात्र लावली जातात, मात्र त्याकडे फारसं लक्ष न दिल्यामुळे जलपात्र झाडाला टांगून सुद्धा पक्ष्यांसाठी त्यामध्ये पाणीच नसल्यामुळे पक्ष्यांचा भ्रमनिरास होतो. मात्र सुनील कल्ले यांच्या परिवाराकडून रोज न चुकता पक्ष्यांसाठी अन्न आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. त्यासाठी रोज त्यांना 10 ते 15 किलो धान्य लागतं.
आमच्याकडे खूप टेरेसवर मिस्टरांनी छोटं गार्डन तयार केलं अंगणामध्ये आणि समोरच्या एका छोट्याशा गार्डनामध्ये आम्ही त्यांची सोय करतो, त्यांना दाणे टाकतो, पाण्याची व्यवस्था करतो आणि आम्ही खूप फळांची आणि फुलांची झाडं त्यांच्यासाठी स्पेशल लावली. पक्षी येतात, अंजीर खातात, डाळिंब खातात, पेरू खातात, फुलातील मकरंद घेतात आणि आंघोळ करतात, मनसोक्त खातात आणि आपापल्या जागी ते जातात. माझी तुम्हाला सगळ्यांना प्रार्थना आहे की तुम्ही सुद्धा पक्षी संवर्धनासाठी छोटं मोठं कार्य करावं आपापल्या, जेणेकरून तुम्हाला ते शक्य होईल अशा प्रमाणामध्ये तुम्ही ते काम करा आणि आपलं पशुसंवर्धनाचं काम हे निश्चितपणे पुढे जाईल आणि पुढच्या पिढीला पक्षी कोण हे दाखवण्याची पाळी येणार नाही.
पक्ष्यांसाठी कुठेही धान्य टाकताना ते नेहमी मातीवर किंवा प्लास्टिकच्या पात्रात टाकावं, कारण घरांच्या छतावर किंवा सिमेंटच्या भिंतीवर टाकलेलं धान्य खाताना पक्ष्यांची चोच तुटण्याची भीती अधिक असते. कडक ठिकाणी टाकलेले दाणे खाताना पक्ष्यांची चोच तुटून रक्तस्राव झाल्यामुळे अनेक पक्ष्यांना आपला जीव गमवावा लागतो. यामुळे पक्ष्यांसाठी धान्य टाकताना ते मातीवर किंवा नरम जागेतच टाकावं असं आवाहन सुनील कल्ले प्रत्येकालाच करतात.
मी यांना कुटुंब समजतो आणि कुटुंब समजल्यामुळे मी यांना जसं कुटुंबाला वागवतो तसंच या पक्ष्यांना पण मी वागवतो, पशुपक्ष्यांना. कारण की यांचं देखभाल करणारं कोणी नसते, हे मुके जनावर असतात, यांना सांगता येत नाही यांना भूक लागली, तहान लागली किंवा इजा झाली, तर त्यासाठी मी माझं कुटुंब समजून यांना हे मागील 16-17 वर्षापासून करीत आहो. सकाळी मी एकदम 6 वाजता त्यांना धान्य टाकतो. माझ्या घरी हजारो लाखो पक्ष्याची शाळा भरते. त्यामुळे मला लहानपण आठवते की बा लहानपणी खूप पक्षी, खूप प्राणी आपण पाहत होतो, पण आज ते लुप्त होत चालले दिवसेंदिवस, ते आता पाहायला मिळत नाही. म्हणून मी यांना जास्तीत जास्त पक्षी शहरामध्ये राहिले पाहिजे, यासाठी सर्वांनी थोडंफार दाना पाणी दररोज ठेवायला पाहिजे आणि जास्तीत जास्त चिमण्या वाढल्या पाहिजे, पक्षी वाढले पाहिजे, निसर्गरम्य झालं पाहिजे, याची काळजी घ्यायला पाहिजे.
आज अनेक पक्षी नामशेष होण्याच्या मार्गावर असताना चिऊताईंचा किलबिलाट जिवंत ठेवण्यासाठी नागरिकांनी अशा प्रकारच्या चिमणी बागांची निर्मिती आपल्या घराच्या परिसरात किंवा छतावर केल्यास चिमण्यांचा किलबिलाट नामशेष होणार नाही हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.